काय सुमिताई, तुम्ही नेहमी नेहमी खाळा देऊन राहिले, तुम्हाला माहिती आहे ना आता. अं? माझ्याच्याने होत नाही. काल दिवसभर भांडे पडलेले राहिले, मला रात्री घासावं लागलं सर्व.
अमाय बाई, अय्यो गीता बाई, ते काय झालं काल? माय बाई, माघारी पाहुणे आलते. मला चुलत मामा लागे ती मामी आलती आणि त्याच्याच्यानं मी आली नाही हो बाई. हे बा सांगेल येतो म्हणलं ना, पण झोडी झोडीच तर चालू होती माय बाई. आणि मामा मामा नवाईचा आलता व माघारी, म्हणून आली नाही माय मी.
अरे पण सांगायला तर पाहिजे ना, मग मी जमा नसते केले ना भांडे. मी सर्व भांडे सकाळपासून जे जमा केले ताई, आणि रात्री मला किती भारी गेलं ते सर्व भांडे घासायला.
हा माय बाई बाई, म्या म्हणलं गौतमजीले, म्या म्हणलं गौतमजी तुम्ही सगळ्याच्या घरी जा सांगायले, तर गौतमजी याद भुलले ना माय. हे बाई गौतमजीले लयच खराब वाटलं. मग रात्री म्या म्हणलं म्हणलं का हो तुम्ही सांगले सगळ्याच्या घरी मी येत नाही म्हणून आज भांडे घासायले, तो मग गौतमजीला याद आली. मग म्हणत बापा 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 मी तर सांगितलंच नाही गेलो. काय सांगू योगिता बाई, ते लय खराब वाटलं. पण याद भुलले हो माहिती, पाहुणे आले आमच्या घरी, आमच्या घरी नवायचे पाहुणे आले. माघारी तसं कोणी येत नाही योगिता बाई. <laughs> मग माहेर आले अंगलं तर कोणीच येत नाही, तुम्हाला तर माहित आहे. माय माय सावतर आहे तर कोणाला येऊ देत नाही, मा बाप बी येत नाही. पण मा मामा माय बाई नवायचं तर कोणी आला नाही मा घरी, अन काल आला मामीले घेऊन आला लागे. <laughs> मला की नाही योगिता बाई, जसं अवसानच हारलं मग मला काही सुचलंच नाही. मग माय म्हणून आली नाही माय. मग म्या मा मामा संग मामी संग सारा दिवस गप्पा गोष्टी त्याच्यातच गेला जी, म्हणून मग आली नाही माय. तुम्हाला त्रास झाला नाही बाई, जमा राहू द्या लागत होती भांडे, मी आज घासत होती. तुमच्या घरी का माय भांड्याची निपूर आहे?
हा काही पण एवढे सगळे भांडे मग का परत आतमधले भांडे काढायचे आणि मग काय तुमचं म्हटलं बाई अं, का नाही आल्या म्हटलं सुमिताई, का आजारी आहेत का अचानक गावला वगैरे गेल्या म्हटलं.
नाही नाही, पाहुणे आलते हो माय मा घरी.
बरं आता गेलेत का पाहुणे? आता बघा तुम्हाला यायचं नसलं ना तर मला फक्त सांगून देत जा, तसं काही नाही आहे. पाहुणे वगैरे आले तर चालतेच आहे, पण म्हणजे कसं मग आम्ही जमा नाही करत ना, थोडं थोडं घासल्या जाते आणि एकखट्टा खूप झालं. मग मग रात्री मला एवढा अं, त्रास झाला म्हटलं ताई, म, सर्व भांडे घासत बसली मी तर.
अव माय बाई, सांग माय बाई, चुकलंच बाई, माझ्यानं त्रास झाला माय तुम्हाला. बाई तुम्ही जमा राहू द्या लागत होती जी भांडे मी घासत होती, त्या माधुरी बाईनं तर सबन भांडे जमा करून ठेवते. आता घासून आली बाई मी तिच्या घरून भांडे, तिनं जमा करून ठेवते. मी म्हणलं बाई तुम्ही केले असतील तसे.
हा, असं कुठं एवढे भांडे जमा करायला परवडतात का? बरं थांबा मग मी तुमच्यासाठी चहा करते.
नाही जी, चहा की नाही पाहिजे माय बाई. मग मी आता येऊ का मग? मी काही धुणं गिणं काढता का धुका नाही तर मग आहे का ते तेवढे होते ते न्हाणीतले कपडे तेवढे धुतले बाई मी.
नाही नको आता काही काढत नाही पावसाच्या, आणि कसं पाऊस वाढला नाहीत ना तर खूप मग इकडे तिकडे करावं लागतात, काही नाही काढत. अं, ज्या दिवशी थोडंसं उघाड असले ना त्या दिवशी स्वतःहून लवकर चालले जा, आपल्याला बेडशीट वगैरे धुवायचे आहेत हा, कारण आता पंधरा वीस दिवस झाले ना आपण धुतलं नाही काही. थोडे पडदे पण काढून देईन मी, मग मला तेवढं वॉश करून द्याल.
चालते ना बाई, हो तुम्ही म्हणसान त्या दिवशी धुवून देईन मी.
अव गप्पे गेले का पाहुणे तुझ्या घरचे? काल तर चट दिली.
<laughs> माय बाई रत्नाबाई पाहुणे आलते माझ्या घरी, ते सांगून राहिली मी योगिता बाईले चाट नाही दिली, माय पाहुणे आले.
असं काय, कोण आलता माहिती तुझ्या घरी पाहुणे?
मामा आलता मला. हं, मामा आणला की मामी आलती. अन, अं, मा मामा नो थैली भरून अं, सामान आणलं आमच्या घरी. केळं आणले डझन भर, चिक्कू आणली, पपई आणली, अन, बिस्किटचे पुडे आणले मा मामानं.
माय बाई व मस्त आहे मग, चांगला आहे तो मामा व.
हा ना, मामा लय साजरा आहे. मामी हाय जशी वचवांगी, पण मामा लय साजरा आहे मला. तशी मी मामी तोंडाळ आहे, फक्त बोलायले तोंडावर बोलते टचकन, काही बी मनात नाही तिच्या काही. हं, मनात काही नाही तिच्या, पण त्याशी बोलतेच लय व- याच्यासारखी. त्याच्याच्यानं मग पोराला काय वाटते, माय हे कशी आहे. तशी नाही ते, मनानं साजरी आहे, फक्त तोंडानच वाया गेली.
अं. म्या म्हणलं माय बाई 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 चांगलीच म्हणतं काय, एवढी सारी थैली भरून आणली तुले तरी बी नाव काढत नाहीस मामीचं. मामीनं घेऊ दिलं म्हणून मामानं घेतलं, नाही तर मामाची काय शान. मामीच्या देखत घेऊन राहिला तू थैली भरतो घरी भात का आणून राहिला, काय हिंमत त्याची बायकोनं डोळे वटारले असते तर. अव तिनंच घ्यायला लावलं म्हणून त्यानं घेतलं. माणसाचं काही नसते चालत बाईच्या पुढे. कोणाच्या घरची गोट सारखीच, तुझ्या घरची म्हण का मा घरची म्हण. बाईनं करू दिलं तरच माणसाच्यानं होत असते, नाही तर माणसाचं काही काम नाही. माणूस बाहेरचा, घरातलं काही नाही. कोणाच्या घरी भात नेणं मन का घरी आलेल्या पाहुण्याला काही प्यालाभर पाणी देणं म्हण, माणसाच्यानं नाही होत ते. बाईच्याच अंगात गुण पाहिजात. बाई साजरी तर माणसाचा माणूसपणा साजरा, नाही तर कोण नाही विचारत. ते मामी साजरी आहे वा, काही नाव नको ठेवू तिले, म्हणून ते एवढं साजरं आणलं तर मामानं.
हा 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 बरोबर आहे. तशी माय मामी खराब नाही ना, साजरी आली माघोरी. मोठे लोक आहे मा मामा. माय बाई लय मोठे लोक आहे. मा मामाचं पोरग सुरतले असते ना, हं? कपड्याचा मोठा बिझनेस आहे ना त्याचा सुरतले, आणि तिथून इकडे बी कपडे पाठवते मा मामाचा पोरगा. माय मामी गावात विकते का साड्या? हो साड्या विकते ना माय मामी गावात. लय अं, मोठे लोक आहेत ना ते.
माय बाई व हो का वा? काय पाहुणचार घेऊन केला व गप्पेल का नुसतं गप्पाच केल्या? तुले फक्त गोष्टीनं पोट भरल्या जाते. काही मामाले काही पाहुणचार केलता?
<laughs> केलता ना, म्या म्हणलं तर करतो, पण मामा नाही म्हणे. मामा म्हणे बेसन करून भाकर कर म्हणे सुमे, तो हातची बेसन आणि भाकरच खातो म्हणे, पानचार नाही पाहिजे म्हणे. मामा साखर खात नाही, तूप खात नाही, गोळ खात नाही, काही नाही, तो येन खात नाही. हो तो लय स्टँडर्ड आहे ना, तो खात नाही काही काहीच. तर मामा म्हणे भाकरी कर म्हणे, ज्वारी आहे का? म्हणलो हो, ज्वारी लय आहे, आम्ही ज्वारी खातो. तर मामा म्हणे अं, भाकरी टाक म्हणे सुमे धप धप, असं म्हणे. <laughs> आणि लागे अं, बेसन वर म्हणे फर फर. मी म्हणलं बापा रे, वर तर वाटलं.
कोण आलं?
कोण नाही, सुमी. सुमी आली म्हणजे सारं घर धन आणते. कोण नाही आलं. तू कुठे गेलता?
कुठे नाही, इथं गेलो होतो. अरे काय सुमिताई, कुठे गेले गौतम भाऊ?
गौतमजी वावरात गेले आज. हो, ते अं, डवऱ्याचा होका आलता तेली तर सक्कवूनच गेले डवरेले.
असं का, बरं बरं. योगिता, ते एस बी आयचं पासबुक दे बरं, मी बँकेत जाऊन येतो.
घ्या बरं, आता वर आहे त्या रूममध्येच आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना. आता वर जाऊन खाली येऊ, मला नाही जास्त च- चढ उतार करायचा. आता मी खालीच थांबते, तुम्ही जा आणि घेऊन या.
बरं राहू दे, तुला बरं नाही वाटत आहे का? आराम कर मग, जा तू.
नाही, स्वयंपाक राहिलाय माझा, स्वयंपाक बनवते आणि मग मी झोपून राहते.
बरं नसेल वाटत तर काही नको बनवू, राहू दे, आई बनवते, राहू दे, जा झोप तू.
माय बाई, राजभाऊचा साजरा आहे. बायकोला जरसक बरं नाही वाटत तर राहू दे म्हणतात, निजून राय, आई बनवते. आई वैकीची नाही का? रत्नाबाई वैकीची नाही का? स्वयंपाक करीन तर सारं गाव जेवायला बोलावीन, कल्ला करू करू. <laughs> रत्नाबाई का सोपी आहे ना का? देवकी आता नाही दिसून राहिल्या बाई.
अं, देवकी आत्या घरीच तर असतील त्यांच्या. ताई, तुम्ही उद्या सकाळी लवकर याल हं?
येतो ना बाई, हा येतो. आता काही काम नाही मग मला, जाऊ मी.
हो जा. चल बाई, पटकन स्वयंपाक बनवते आणि झोपतेस. आज मला काहीच बरं नाही वाटून राहिलं. आता स्वयंपाक जर बनवला नाही तर आई म्हणतीन हे उगाच नाटक करते. आता स्वयंपाकाच्या वेळेवरच मला कसं तरी होऊन राहिलं. कालही तसंच झालं. आता काल बनवलं आईनं, किती भांडे जमा केले, सगळे मला घासावं लागले. आज पण म्हटलं तर म्हणतीन तू रोजच बनवून राहिली. आत्याही नाहीत आल्या इकडे, आत्या आल्या की आत्या बनवतात. जाऊ दे, मीच बनवते. अरे सुमीताई, अ, देवकी आत्या दिसतील दारात, द्या पाठवून.
वय वय देतो झाडून मग.
योगिता, इथं नाही आहे हे, कुठे ठेवतो तू? तुला म्हटलं ना जागा नको बदलत जाऊ, इथं दिसून नाही राहिलं.
या माणसाला ते एक वस्तू दिसत नाही, तिथंच असते पण त्यांना दिसत नाही, हातात द्यावं लागते. असं जे वारून राहिले ना. हो आले. बाई बाई, काय करा भाऊचं, किती मोठा भाजी पाटला पाठवून दिला भाऊनं. सांग जसं काही माघारी भंडारा आहे काही. आता किती दिवस खाऊ माय हा भाजीपाला मी. भाऊ लयच करतात, इकला असता तर तेवढे त्याचे पैसे झाले असते, पण लयच दिला पाठवून निरा. काय ना माय, किती साजरा आहे, ताजा ताजा भाजीपाला आहे. सक्काऊनच्या भाजीच्या मंडीतून पाठवला मा भावानं एवढा मोठा. चल बाई, साजरा धुईधाय करतो आणि लागे उलसाक बाईच्याही घरी देतो, मोठ्या बाईच्याही घरी देतो. हां, आणि बाकीचं फ्रिजात भरून ठेवतो. हे को येतात तो दोघंही मायला का माझ्या दवाखान्यात गर्दी आहे वाटते. बुडीले काय भरती गिरती करतात का? भरती तर नाहीत करतील, तापीसाठी काय भरती करतील लागे, पण लयच उशीर झाला.
माय बाई का भंडारा आहे का बा अ, पुष्पा एवढे भाजीपाला लयच आणला, स्वस्ता भेटला का? <laughs> फुकटच भेटला, सस्ता नाही, मा भावानं धाडला. मला वाटलंच वाटलं सदानंद भाऊन पाठवला अशीन. <laughs> कोणाचं का धाडला मग? भाऊ आलते का? नाही भाऊ नाही आले, ते आपल्या गावचा तो ज्योतिराम गेलता सकाळ अडतीत, तर भाऊ असतील तर ती भाऊन भाजीपाला घेतला, तर मग लागे योग एवढा मोठा भाजीपाला त्याच्या संग पाठवून दिला, मा बहीणच्या घरी देजो तेवढे थैली. तो आला माणूस असं कोण म्हणे बापा एवढे उचलल्याची थैली दिली म्हणे तुमच्या भावानं, मासारा डोकं दुखून राहिलं म्हणे, मला भाजीपाल्याची आहेत. म्हटलं बापा गाडी टाकून आणली शिन नाही का, डोक्षावर आणली का म्हणलं भाऊ तुम्ही? ते नाही ना म्हणे बाई गाडीतच टाकून आणली म्हणे, पण पाना म्हणे तुमच्या भावानं किती मोठा दिला म्हणे भाजीपाला, आता खतरा म्हणे. म्हणलं मग मा भाऊ आहेच तसा मोठा मनाचा. <laughs> त्या भाऊची भेट झाली तर भाऊन पहा ना किती मोठा भाजीपाला लावून दिला. हा व माय भाऊ आहेतच तसे मोठ्या मनाचे. माय बाय बाय लय आहे, सा- भाजीपाला ताजा म्हणजे ताजा आहे व, नाही तो काय बाई आता पावसाळ्याचा भाजीपाला येते माय घरी आलं की फेकूनच द्यायला लागते नाही, अर्ध तर सांबार आणि पालक तर बाई सडेलच असते बाई. त्या दिवशी त्यानं मा घरी पंचवीस रुपये पाव पालक आणला, अहो अर्धा निघाला असेल साजरा, अर्धा निरा सडेलच. काय बाई मी आता म्हणलं आणूच नका म्हणलं साजरा पालक ये लोक, आता आणू नका देऊ भाऊले सांगून द्या भाजीपाला नका आणू म्हणा पंधरा एक दिवस तरी, आपल्याला पुरती बाई ह्या दोन्ही घरी. हा मी काय काय एवढे खातो काय, आमच्याच घरी काय एवढं लागते? हा यातला अर्धा निम्मे मी आता म्हणूनच राहिली की बाईच्या घरी देतो म्हणून, आणि काही फ्रीजात ठेवून देतो, तुम्ही बी घेऊन जा यातला टोपला आण जा बाई हो. हा चाले व मी दोन चार टमाटे नेतो हातात आणि दोन चार मिरच्या दे, काय नाही पाहिजे मला एवढं मोठं बाई ने सकाळून लेकराला डब्याला करा लागते. भेंड आहेत पाना, हे बा काळाचा राहिला अर्धा, हे बा वांगी आहेत साजरे भरताचे वांगी आहे, साधे वांगी आहेत, अन लगे दुधी भोपळा आहे, समजा आहे ना शिमला मिरची पासून फुलगोबी पत्तागोबी वय नोय तो भाजीपाला मा भावाने झाडून दिला. बीट आहे तू बाई बा बीटही आहेत लागे. का व माते बाई आल्याच नाही का दवाखान्यातून? नाही ना अमाय त्या आल्या सब नाव घ्यायची न्याची. <laughs> या शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला. <coughs> मला का आले देतो शंभर वर्ष आयुष्य, तो हाताखाली मरेल. हा चालली म्हणजे शंभर वर्ष आयुष्य आहे म्हणते, एवढंच झेपावून नाही राहिलं माझ्यानं, नांग दुखून राहिलं माझ्या कालपासून. हिला काय टर पसरली माय हे संध्या, अहो, रातभर फिरून नाही पाहिली ना मा अंग, अशी फनफन तापानं पडली बाई. शेवटी मला लेक आला, शेवटी ज्याचं तेच होते म्हणलं. हा आपलं आपलंच असते, सुनवायऱ्या का आपल्या होत काय? हा हो साजरी पसरली ना माय, मग पोरग चार खेप आलो उठू उठू माझोड. तुमचं पोरग फक्त नऊ वाजे लोक चार खेप आलं, नऊ वाजता जे पसरलं तर दिवस निघेलो खाल्लं नाही, आणि रातभर मी आली म्हणलं. हा रात्री दोन वाजता तुम्हाला कोण म्हणलं थंड पाण्याच्या पट्ट्या ठोका ते बाई, हिव वाजते का ते बाई, कोण म्हणलं? तुमचं लेक आला का दोन वाजता? नऊ वाजे लोक हा टिमिक टिमिक जेवण खाणं व्हायलं, मा चहा पेत का आणि मा दवाखान्यात चालतं का, ते दिसलं तुम्हाला? आणि रातभर मी आली ते नाही दिसलं.
होय तिकडे भली गेली करते न काढती लागे. मग आली तर का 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 उपकार केले काय? हा लोकाजवळ गेली काय? सासू म्हणा मी तुई ती भर ना आहेस ना मी हो मा पोरग भय म्हणून एवढं राजवैभव भोगून राहिली, नाही तर वावरात जा लागलो असतं तुले. माय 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 एवढा मोठा भाजीपाला काय घेतलं बा खायले? काय म्हणे डॉक्टर? तुमच्या सुनीच्या तोंडाले मुस्क बांधा म्हणे. <laughs> का हो ना त्या बाई तिले बोलता? आ या बसा. ते इले भाकर कशी धकीन? आता डॉक्टरनं गोळ्या दिल्या असतील तर त्या पसले पाहिजेत ना, मग मला बोललं ते पसतात. बसा हात पाय धुवा. एवढा मोठा भाजीपाला घेतला का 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 काय पोराचं लग्न करतं का? कुठची पाहुणी येऊन राहिली तुझ्या घरी. मा भावानं धाडला म्हणला इकत नाही घेतला. बुडीले तर मी तर म्हणतो बिमार पडली तरी उठून बशीन, मेल्यावरही उठून बसते. सुनेनं खर्च केला का खर्च केला का पायाले? अहो माय बाई एक रुपया नाही गमावत ना तुमच्या लेकाचा. मा भावानं दोन थैल्या भरून पाठवल्या भाजीपाल्याच्या, ते तुमच्या लेकाला इकत घ्यायचं काम नाही. एवढी मदत आहे मा भावाची. हम्म इथे भाऊ भाजीपाला पाठवते म्हणून आम्ही खातो, नाही तर आम्ही चुनी भुशीच खाल्ली असती. भल्ली गेली मा भावानं पाठवला मा भावानं पाठवला. आता भाजीपाला सरे लोक भावाचं गुणगान गाते. चल मग येतो हात पाय धुवून. अव संध्या डॉक्टर म्हणे आराम करा म्हणे आजी, दगदग नका करू म्हणे, व्हायरल चालू आहे म्हणे, व्हायरल, घरातच बसत जा म्हणे. साथ येलाय म्हणे बाई सर्दी खोकला तापीची. पाहिजे हो माय बाई लेकरा बाकराला सांगतो, शाळेत जातात लेकरं, व्हायरल आहे ना त्याने येते म्हणतात. हिंडगुळ्या लोकांना येते, जे घरात बसत नाही हिंडत राहतात ना त्याले. त्याच्यापेक्षा सुनीले घरात धंदा करू लागा गावात हिंडल्यापेक्षा, कसं बिमार नाही पडत माणूस. चला हात पाय धुवा, देतो चहा करून. चहा म्या पेसान ना का जेवता? औषध घ्या लागेल ना? गोळ्या दिल्या का डॉक्टरनं? नाही, पाहुणचार केला मुली, गोळ्या नाही दिल्या डॉक्टरनं. उठ त्याच्या आठवई चहा पितो पहिले मी आणि मग जेवतो. मला काही चहाची इच्छा नाही, मी गोळ्या मग घेईन, पहिले मला चहा दे बाई शंगलभर करून साजरा.
मा तू हातपाय धुणं काय होते रस्त्यात मांडलं बाजूला सुरक मायला जाऊ दे. काय त्या दवाखान्यात वहिनी बेकारच काम आहे बापा. पायचा पोट्टेल सांग जा, तापीची सात आली म्हणा, शाळे गिळत जातात हे ते तोंडा गिंडाला बांधत जा म्हणा जरा, हात गीत चांगले धुत जा.
हो ना बापा.
अय जाय मायले हात धुवायला चांगले डेटा आली हातावर तिच्या, आणि दे तिले चहा करून आणि घंटापर्यंत तिला जेवायला दे आणि त्या गोळ्या दे.
हाव देतो. जाओ बाई बसा, चहा पिऊन जा. आता चहा करतो तर मग बुडीचा तर समजायचाच करतो. तुम्ही घेता का बा?
मी नाही घेत, मला ताटवाड, मी जेवतो.
मला नाही पाहिजे चहा की. राहू दे आता भाजीपाला मग देतो तो काढला की देजो मग, काही अर्जंट नाही एवढं करते यायचं माय बाई. त्या बुडीच्या नादी नको लागू. मी खाले नादी लागतो व. <laughs> पण ते त्याला बोलल्याशिवाय गमत नाही, मला उत्तर दिल्याशिवाय मला गमत नाही. मी काय उत्तराला उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. <laughs> बुडीला माहित आहे, हे फक्त बोलते, बुडीला का माहित नाही काय रात्री किती खेप गेली मी? हा पाय ना तरी म्हणते का म्हणते माले आला म्हणते, हे टर पसरली म्हणते. अहो माय लेक टिमिक टिमिक नऊ वाजे लोक नाही गेला, त्यात लोक जेवणच चालू होते घरात. हा त्यातलं मा मा झालं एकदा झोपले ना सकून लोक मा हाय का गेली काळजी नाही असं माणसांना. मग मीच माय बाई उठू उठू जात जा पाव. हा लागे बुडी हाय का काही ना कशी आहे माई सासू?
पाय का गोष्टीच करते माय माऊली, का देते मला शिंगलवर चहा करून. पांडू तूच कर बर बापा, तूच कर. हिच्याच्यानं तर फक्त गप्पा करणं होतात, शिंगलवर चहा नाही होत. आता लोक तो बाप असता तर माय बाई मले गजभर चहा शिजवा लागला असता आणि पाच मिनिटात मग धाकच तसा होता तुमचा तर आजकाल धाकच नाही राहिला बापा. ठेव चहा ठेवतोय, बायकोच्यानं काही होत नाही.